नमस्कार, मी पैलवान विलास देशमुख, सचिव, अखिल भारतीय बैलगाडी संघटना, महाराष्ट्र राज्य. अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या माध्यमातून आम्ही गेले आठ ते दहा वर्ष जो सुप्रीम कोर्टातील न्यायालयीन लढा राज्य सरकारच्या माध्यमातून दिला आणि ज्या माध्यमातून आज बैलगाडी शर्यत सुरू झाली, त्या अनुषंगाने राज्य सरकारने घालून दिलेल्या नियमाटींना अधीन राहून आज महाराष्ट्रभर बैलगाडा शर्यतींचं आयोजन यात्रेत केले जातं. पण त्या ठिकाणी आम्ही आत्ता ह्या दोन वर्षात असं पाहिलं की एखाद्या मैदानात एखादा अपघात होतो आणि जो बैलगाडा चालक असतो त्याला कुठंतरी इजा होते आणि त्या इजा गंभीर स्वरूपाच्या होऊ नयेत म्हणून आत्ता नुक गेल्या महिन्यात अखिल भारतीय बैलगाडा संघटना ठाणा, रायगड, पालघर यांच्या माध्यमातून आम्ही मुंबईत एक छोटीशी सुरुवात केली, ती म्हणजे हेल्मेट सक्ती. जो कोण बैलगाडा चालक असेल तो अठरा वर्षापेक्षा जास्त त्याचं वय असावं आणि त्या ड्रायव्हरनं हेल्मेट घालणं सक्तीचं आहे. त्याचबरोबर त्याचा विमा काढणं त्यानं सक्तीचं आहे. या गोष्टी आम्ही प्रामुख्यानं मुंबईमध्ये सुरुवात केली आणि एक महिन्यात आम्हाला त्यात चांगलाच त्याचा रिझल्ट मिळाला. त्या अनुषंगानं येत्या अठरा मेला अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा वर्धापन दिन आहे. आम्ही तमाम महाराष्ट्रातील सर्व बैलगाडा मालक चालक यांच्या माध्यमातून एक धाडसी पाऊल उचलत आहोत की इथून पुढे होणाऱ्या बैलगाडा शर्यती महाराष्ट्रात कुठेही होत, पण त्या ठिकाणी ड्रायव्हरला हेल्मेट सक्ती केली जाणार. आणि खरोखरच ती काळाची गरज आहे, कारण की अपघात झाल्यानंतर काही ठिकाणी गंभीर स्वरूपाच्या अपघाताला सामोरं जावं लागतं ड्रायव्हरला आणि त्यातून वाचण्यासाठी अखिल भारतीय बैलगाडा संघटना नेहमीच राज्य शासनाला आणि बैलगाडी मालकाला एक चांगली मदत आणि चांगली दिशा दाखवत आहे. आणि त्याच्याच एक प्रात्यक्षिक म्हणून आत्ता मुंबईत आम्ही हे करून पाहिलं, ते यशस्वी ठरलं आणि पुढच्या महिन्यापासून वर्धापन दिनानंतर सबंध महाराष्ट्रात हेल्मेट सक्ती केली जाणार आहे. धन्यवाद.